नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे पगार 13,000, म्हणजे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मधली घटना, म्हणजे ज्याला आपण जुनं औरंगाबाद म्हणतो, औरंगाबादचं नामकरण करून संभाजीनगर केलं. या संभाजीनगर जिल्ह्यातली संभाजीनगर शहरातलीच घटना आहे. क्रीडा विभागामध्ये क्लर्क म्हणून कामावरती, पगार 13,000, वय 21 आणि 21 कोटींचाच गंडा, मैत्रिणीला 4 कोटीचा फ्लॅट आणि फिरायला 1 कोटी 33 लाखाची BMW, असा हर्षकुमार क्षीरसागर याचीच आज कथा घेऊन आलोय. बँकेला कसा गंडा घातला तर तोच विषय घेऊन आलेलो आहे आज. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब केला तर आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. छत्रपती नगर हे महाराष्ट्राचं एक केंद्रबिंदू मानलेला जिल्हा आहे, राजकारणाचा एक मोठं केंद्रबिंदू आहे, तसंच औद्योगिकरणाचं देखील मोठं केंद्र आहे. औरंगाबादला बजाज कंपनी तशाच अनेक कंपन्यांचं मोठं केंद्रबिंदू मानलं जातं. या ठिकाणी शासनाने जे ह्याच्यावरती म्हणजे शासनाने सध्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ज्या भरत्या केलेल्या आहेत त्या भरतीमध्ये 13,000 रुपये फक्त पगार असलेला हर्षकुमार क्षीरसागर हा आणि याच्याच क्रीडा विभागामध्ये क्लर्क असलेली दुसरी लिपिक म्हणून काम करत असणारी यशोदा शेट्टी या दोघांनी मिळून क्रीडा विभागाला तसंच बँकेला 21 कोटींचा गंडा घातलेला आहे. तर तो गंडा अतिशय शार्प असा बुद्धीनं, म्हणजे एकदम ज्याला स्लो पॉइझन, स्लो माइंड आपण ज्याला म्हणतो, अशा पद्धतीनं या लोकांनी घातला. तर यामध्ये हर्षकुमार आणि लिपिक जी होती त्याच्या सोबती यशोदा शेट्टी, तर हे दोघे जण क्रीडा विभागामध्ये म्हणजे क्रीडा उपसंचालक विभागामध्ये कार्यरत होते. या दोघांना शासनाचे जे म्हणजे आपल्या क्रीडा विभागाचे जे काही काम असतात, बँक व्यवहार, बँकेत कागदपत्र नेणं, आणणं, जाणं, हे तर ह्या कामासाठी त्यांची नेमणूक होती. तर <clears throat> क्रीडा विभागाचं म्हणजे जे क्रीडा विभागाचे जे स्टेडियम वगैरे असतात, तर ग्राउंड असतात, या ग्राउंडसाठी 22 कोटी 89 लाख असं अनुदान 31 मार्च रोजी शासनाने क्रीडा विभागाच्या खात्यावरती वर्ग केलं होतं. परंतु या ठिकाणी थोडा ग्राउंडचा काही विषय झाला म्हणून हे प्रकरण सदर औरंगाबाद खंडपीठामध्ये गेलं होतं. औरंगाबाद खंडपीठात हे प्रकरण गेल्यानंतर हे प्रकरण लांबलं. सदर प्रकरण हे 2024 साली म्हणजे आता जे इलेक्शन झाले विधानसभेच्या त्याच्या अगोदर त्याचं निकाल लागला, म्हणजे फायनल झालं. तर <clears throat> final झाला तर त्यावेळेस हे प्रकरण उघडकीस आलं. उघडकीस आलं म्हणजे ही <clears throat> निकाल कोर्टाचा लागल्यानंतर जे क्रीडा अधिकारी आहेत या क्रीडा अधिकाऱ्यांनी बँकेचं जे खातं आहे या खात्याचं स्टेटमेंट चेक करण्यासाठी म्हणून त्यांचे जे बँकेचे जे वरिष्ठ ह्याचे जे आपले क्रीडा विभागाचे जे वरिष्ठ लिपिक आहेत ह्या वरिष्ठ लिपिकाला त्यांनी सांगितलं की आपल्याला बँकेचं स्टेटमेंट मागवून घ्या. म्हणजे बँकेचं जे खातं असतं हे इंडियन बँकेमध्ये या क्रीडा विभागाचे पैसे <clears throat> ठेवलेले होते आणि या खात्याचा कार्यभार जो आहे तो उपसंचालक आणि बँक <clears throat> अशा पद्धतीने म्हणजे क्रीडा उपसंचालक आणि बँक, क्रीडा उपसंचालकाच्या सहीनी या सगळ्या बँकेचा आणि क्रीडा विभागाचा व्यवहार चालतो. तर स्वप्नील तायडे जे आहेत हे वरिष्ठ लिपिक यांना उपसंचालक, क्रीडा उपसंचालक यांनी सांगितलं की आपल्याला बँकेचं स्टेटमेंट मागवून घ्या, म्हणजे आपल्या बँकेमध्ये जवळपास 22 कोटी 89 लाख शिल्लक आहेत, तर आपल्याला त्याचे आता टेंडर काढायचे आणि ग्राउंडचे काही कामं करायचे आहेत. त्यासाठी त्यांनी बँकेतल्या मॅनेजरला फोन करून आमच्या ईमेल IDवरती बँकेचं स्टेटमेंट पाठवून द्या असं सांगितलं. त्यावरती जे तायडे म्हणून आहेत, स्वप्नील तायडे यांना बँक अधिकाऱ्याने सांगितलं की तुमच्या ईमेलवरती आम्ही बँक स्टेटमेंट पाठवून दिलेलं आहे असं सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत अजून जे क्रीडा उपसंचालक आहेत यांनी सांगितलं की ते बँकेचं स्टेटमेंट आपल्याला आलं नाही. तर पुन्हा एकदा त्या तायडीने बँकेत फोन केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही स्टेटमेंट पाठवून द्या. त्यावर बँक अधिकाऱ्यांनी सांगितलं की स्टेटमेंट पाठवून दिलेलं आहे. मग त्यांनी सांगितलं की कोणत्या खात्यावरती पाठवलेलं आहे, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही हर्षकुमार क्षीरसागर याच्या खात्यावरती पाठवलं. म्हणजे हा पट्ट्या असा भयानक होता की त्यांनी अशी बुद्धी चालवून एवढा मोठा म्हणजे 21 वर्षाचा तरुण आणि 21च कोटीचा घोटाळा त्यांनी केला.
आणि तो पण क्रीडा विभागाला गंडा घातला, बँकेला गंडा घातला. म्हणजे असा हा पट्ट्या यानं <clears throat> बँकेला एवढा मोठा चुना लावला क्रीडा विभागाला. तर त्या तायडेंनी सांगितलं की बाबा क्षीरसागरच्या ईमेलवरती पाठवू नका, तर आमचा असा असा ईमेल आहे, तो ईमेल आमचा नाही. तर जेव्हा क्रीडा विभागाच्या ईमेलवरती बँकेने स्टेटमेंट पाठवलं तेव्हा मात्र बँकेच्या अधिकाऱ्याला देखील कळलं नाही आणि जे क्रीडा उपसंचालक आहेत यांना देखील हे प्रकरण समजून आलं नाही की 21 कोटी गेले कुठे. 22 कोटी होते त्यातले 1 कोटी 36,97,000 फक्त खात्यावरती राहिले आणि बाकीची रक्कम ही गायब झाली. तर त्यावेळी <clears throat> जे क्रीडा विभागाचे जे क्रीडा अधिकारी आहेत त्यांनी या प्रकरणाची म्हणजे <clears throat> क्रीडा अधिकारी तेजस कुलकर्णी म्हणून आहेत, त्यांनी या प्रकरणाची पोलीस ठाण्यामध्ये रीतसर फिर्याद दाखल केली. तर <clears throat> रीतसर फिर्याद दाखल झाल्यानंतर मात्र म्हणजे सुरुवातीच्या चौकशीमध्ये त्यांना असं जाणून आलं की दोन लिपिकांनी हा घोटाळा केलेला आहे, म्हणजे असं त्यांना एकंदरीत जाणवून आलं आणि तो खोट्या सहीच्या आधारे हा घोटाळा झालेला आहे. म्हणजे साधारण एक <clears throat> जून मध्ये हा निवडणुकीच्या अगोदर हा गुन्हा दाखल झाला. ज्यावेळेस तपास करण्यात आला त्यावेळेस मात्र भयान वास्तव असं समोर आलं, जो हर्षकुमार क्षीरसागर होता याने क्रीडा संचालक उपसंचालक यांची बनावट सही केली. सही करून बँकेला पत्रव्यवहार केला, म्हणजे त्या पत्रांमध्ये खाडाखोड करून आणि त्याच्यामध्ये बँकेला असं नमूद केलं की आमचा जो खात्याला जो मोबाईल नंबर आहे तो बदलायचा आहे. तो मोबाईल नंबर त्याने बदलण्यासाठी उपसंचालकाच्या खोट्या सह्या करून त्यांनी <clears throat> बँकेला कळवलं. त्याचबरोबर त्यांनी बँकेची सही बदलायची, म्हणजे उपसंचालकांची जी सही आहे तर ती बदलायची, तेजस कुलकर्णी यांची सही जी आहे ती बदलायची, त्यासाठी देखील त्यांनी पत्रव्यवहार केला बँकेला आणि बँकेची सही त्याने बदलली. बँकेचा जो ईमेल होता, क्रीडा विभागाचा जो ईमेल होता तो ईमेल मात्र ह्यानी हा स्वतःचा दिला आणि बँकेमध्ये मोबाईल नंबर देखील ह्याने स्वतःचा दिला. आणि जे क्रीडा विभागाचे पैसे होते त्याने 21,49,38,287 रुपये हे त्याने स्वतःच्या वेगवेगळ्या खात्यावरती वर्ग केले. यामध्ये त्याने त्याची जी सहकारी होती म्हणजे यशोदा शेट्टी जी सहकारी होती तिच्या खात्यावरती देखील त्याने 59 लाख रुपये वर्ग केले आणि तिच्या नवऱ्याच्या खात्यावरती देखील 1 कोटी 38 लाख रुपये वर्ग केले. ही सगळी बाब पोलीस तपासामध्ये समोर आली. परंतु ह्या प्रकरणाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातले दोन आरोपी म्हणजे यशोदा शेट्टी आणि तिचा नवरा अशा दोघा जणांना या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली. तर उर्वरित तपास जो आहे हे पोलीस स्टेशन करत आहे. परंतु या पट्ट्याने या पैशाचा असा काही वापर केलाय की हे बघून देखील अनेक जण चक्रावून गेले आहेत. या पट्ट्यानं क्रीडा विभागाच्या 21 कोटीवरती असा जबरदस्त डल्ला मारला. हे पैसे त्यांनी फ्रॉड केल्यानंतर तो 5 देशामध्ये फिरून आलेला आहे. तसंच त्याने त्याची जी मैत्रीण होती त्या मैत्रिणीसाठी जवळपास 4 कोटीचा फ्लॅट खरेदी केला आणि स्वतःसाठी फिरायला त्याने 1 कोटी 28 लाखाची BMW गाडी घेतली. या प्रकरणामध्ये ज्या दोन आरोपींना अटक करण्यात आली होती म्हणजे यशोदा शेट्टी आणि तिचा पती दोघांना जी अटक केली होती यांना 5 दिवसाची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. परंतु <clears throat> यांना न्यायालयीन कोठडी जरी दिली असली तरी मूळ जो आरोपी आहे म्हणजे ज्यानं अतिशय चालाकीनं डल्ला मारला हा जो मूळ आरोपी आहे हा सध्या तरी फरार आहे. त्याचा पोलीस अतिशय जिकरीने तपास करत आहेत. परंतु ह्याने जे 1 जुलै तसंच 21 डिसेंबर या काळामध्ये 12 वेगळ्या वेगळ्या खात्यामध्ये जे पैसे वळवले होते ही खाती कोणाची आहेत हेचा तपास देखील अजून पोलीस घेत आहेत. आणि ह्याची स्वतःची जी काही खाती होती ती खाती मात्र पोलिसांनी सध्या तरी सील केलेले आहेत. परंतु सगळ्या जनतेला आणि लोकांना एवढाच प्रश्न पडतो की क्रीडा विभागात लिपिक म्हणून कामावरती असलेला आणि क्रीडा विभागात 13,000 रुपये फक्त पगार असलेला माणूस आणि जो क्रीडा संचालक आहे क्रीडा संचालकाच्या खोट्या सह्या करून बँकेचा ईमेल बदलतो आणि बँकेचं स्टेटमेंट बदलतो, बँकेचं मोबाईल नंबर बदलतो. त्याचबरोबर एवढे जे पैसे म्हणजे आपल्याला पाहिलं की आयकर विभाग तुम्हाला 10 लाख जर रोख काढले तर आयकर विभागाचा लगे पत्र येतं तुम्हाला, मोबाईलवरती येतं किंवा खात्याला येतं किंवा <clears throat> त्यापेक्षा जास्त रक्कम किंवा अजून रक्कम म्हणजे काढली तर आयकर विभागाचं किंवा इतर डिपार्टमेंटचं लगेच पत्र येत असतं, परंतु या कुणालाही कसलंही पत्र आलेलं नाही. त्यामुळं सदर प्रकरणाचं गौड बंगाल हे असं भयानक आहे की याच्यामध्ये हे मोठे अधिकारी देखील मॅनेज आहेत की काय ही देखील मोठी शंका आहे. त्याच्यामुळं सदर जी अशी प्रकरणं आहेत ही एकटा माणूस कदापि करू शकत नाही, हे तेवढंच खरं आहे. आणि शासनाला मात्र भ्रष्टाचाराचं हे महाराष्ट्राला आणि देशाला परिपाठच झाले की काय, 4 दिवस याच्या बातम्या होतात आणि 4 दिवसांनी हे सगळं बंद होतं, अशीच परिस्थिती निर्माण झाली काय. तर असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपल्याला काय नवीन नवीन आयडिया असतील किंवा नवीन कोणाचे व्हिडिओ बनवायचे असेल, काय माहिती असेल आपल्याकडे, तर ही आमच्यापर्यंत पोच करावी. एवढंच आज कॅमेरामन अनिकेत समी.